झाला पाहिजे. आपल्या पुत्राला दिलेली शाबासकी आहे. नेते म्हणून पण आणि वडील म्हणून पण मिळालेली शाबासकी ही सगळ्यात मोठी पोचपावती आहे. महाराजांना संभाजीराजांची शाबासकी मिळायची बाकी होती, पण मला वाटतं सिद्धेशजी आजचा
माझा मुलगा आहे, मला अभिमान आहे. जनसेवा ही ईश्वरसेवा या माध्यमातून सर्वसामान्य गरीब माणसाला आरोग्यासाठी लागणारी मदत, सगळी सहकार्य, सगळी मदत आज इथे या शिबिरामध्ये मिळते आहे. लोक आनंदाने बाहेर पडत आहेत आणि जवळजवळ 30,000 लोकांनी आता 30,000 बाहेर, हजारो माणसं बाहेर आहेत. मला अभिमान वाटतोय की अशा शिबिर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अगदी कमी लोकांनी घेतली असावी. 50-50 हजार लोक इथं येत आहेत, त्याचा लाभ घेत आहेत. गेला त्यासाठी जगला, त्यासाठी जगला तो आणि याचा भव्य शिबिर महाराष्ट्रामध्ये
अनाथांचा नाथ एकनाथ या नावाने असंख्य अनाथांचा नाथ एकनाथ असं या नावाचा
शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांना काम एकनाथजी शिंदे यांच्या आहे. शिवसेना प्रमुखांचे पाळी काँग्रेसमध्ये जाऊन मुख्यमंत्री होण्याचं पाप जे उद्धव ठाकरेंनी केलंय त्या पापाचे फळ त्यांना भोगावीच लागतील, ते आपल्याला ठाम.
तर आपण पाहिले कशा प्रकारे हे आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आणि आरोग्य शिबिराबद्दल कशा प्रकारे माहिती दिली. धन्यवाद.
अरे, आरोग्य शिबिर असं करणं, लोकांपर्यंत पोहोचणं हे महत्वाचं आहे आणि सिद्धेश कदम त्याच्यामध्ये एकदम ते काम घेतो जबाबदारीने पार पाडतो. त्याच्यामुळे इथं हजारो लोकांना, माझ्या मते अर्धा हजारो लोक असेल, त्या लोकांना सर्व्हिस देणं खूप मोठं काम त्यांनी केलं आणि त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
शिवसेनेची एकनाथ शिंदे साहेबांची वाढीव ताकद महाराष्ट्रामध्ये लक्षात घेता आणि साहेबांच्या कामाची पद्धत लक्षात घेता अनेक युवा कार्यकर्त्यांनी आज किंवा याच्या आधी सुद्धा अनेक शिवसेना या दिंडोशी विधानसभा एक सूत्र झालेलं आहे. सर्वच पक्ष शिवसेनेमध्ये येण्याची इच्छा व्यक्त करतात आहे. सर्वांना येण्याची इच्छा आहे आणि एक मोठी ताकद दिंडोशीमध्ये शिवसेनेची तयार होते आहे. त्याचं सगळ्यात मोठं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा आपला आरोग्य शिबिर आहे.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा.
खरं तर सगळे रुग्ण जमलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये अनेक आपले सैनिक. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जरा जरा साईड.
आज मुलांना आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे यांनी, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे, डॉक्टर दीपक सावंत, श्री किरण पावसकर, श्री संजय. मी आपल्याला सगळ्यांना सगळ्यात प्रथम शुभेच्छा देते आणि यांनी अतिशय चांगलं संयोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी सगळ्यात प्रथम अभिनंदन
केलं आहे. मी सिद्धेशजी आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि अशा तऱ्हेची आरोग्य शिबिरं प्रत्येक ठिकाणी व्हायला हवी असंही या ठिकाणी मी नमूद
मनापासून अभिनंदन करते आणि मला इथे बोलवल्याबद्दल, माझा मान सन्मान केला त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करते.
धन्यवाद मनीषाजी. यानंतर मी विनंती करेन सन्माननीय आमदार आणि विभाग प्रमुख प्रकाशजी सुर्वे साहेब यांना की त्यांनी आपल्या शुभेच्छा या ठिकाणी ते द्याव्या. जरा जोरदार टाळ्यांचा गडगडाट प्रकाशजी सुर्वे साहेब यांच्या.
जय महाराष्ट्र.
मालेगाव तालुका प्रमुख उमरी तालुका, कृष्णा कोडलवाड शहर प्रमुख भोकर शहर, गजानन करडे शहर प्रमुख लोहा शहर, बाळासाहेब खराटे शहर प्रमुख अर्धापूर शहर, संजय पाटील उपतालुका प्रमुख मुदखेड तालुका यांचा देखील या शिवसेना
उल्लेख या ठिकाणी करण्यात आला आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना म्हणेन आणि श्रीकांतजी यांच्यासाठी आणि
करण्यात आलाय. आणि आता रवींद्रजी वायकर साहेबांचा सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावर ही मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन आपला सन्मान इथे केला जातोय. जय महाराष्ट्र साहेब, आपलं सहर्ष स्वागत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त.